कॅमेरा उचलून
उचलून नाही, नीट आणा म्हणा. नाही, कशाला आमचं काढतो? असं फोटोशूट करत ह्यातनं काढत दिसतंय का चांगलं? टुचक फुचक कर की.
शुभ सकाळ मंडळी, तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये राहुल श्रुती व्लॉग्समध्ये. तर तुम्हाला तर माहीतच असेल, तुम्ही माझा मागचा व्लॉग तर बघितला असेल, मी आलेलो आहे गावी, माझ्या गावी काशीळा. तर आत्ता सात वाजले आहेत सकाळचे दहा. तर आता मी एकदम फ्रेश झालो आहे, पूर्ण रेडी झालो आहे. तर आता काल रात्री आम्ही केली होती party T T M M पद्धतीने, म्हणजेच तुझं तू माझं मी. तर पार्टी आमची काल सक्सेसफुल झाली. तर पार्टीचा आमचा कालचा मेनू होता चिकन रस्सा. तर आम्ही दीड ते दोन किलो चिकन आणलं होतं, मस्तपैकी रस्सा बनवला होता आणि सगळ्यांनी आपल्या घरून भाकऱ्या घेऊन यायचं. तर सगळे आपापल्या घरून ज्वारीच्या भाकऱ्या घेऊन आलो होतं, राईस म्हणजे भात पण घेऊन आलो होतं. मस्त आमची पार्टी एकदम जबरदस्त झाली काल, फुल ऑन एकच नंबर पार्टी झाली. तर पार्टी संपल्यानंतर आत्ता थोडंसं चिकनचा रस्सा आणि राईस, तो आता मी मस्तपैकी राईस म्हणजे जो राईस आहे तो फ्राय करणार आहे आणि चिकनचा रस्सा गरम करणार आहे. आणि परत एकदा आज चिकन आणि राईस, चिकन नाही साला.
राईस मस्तपैकी एकदम रेडी झाला, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी एकदम परतून रेडी झालाय. मस्त तेल वगैरे टाकलंय त्याच्यावरतून, मस्तपैकी फ्राय झालाय राईस, आता रेडी झालाय. चला आता तयारी करूया चिकन रस्स्याला गरम करायची.
राईस फ्राय करून झालेला आहे आणि इथे आता चिकन मस्तपैकी गरम करतोय, चिकनाचा रस्सा मस्त. हे दोन्ही रेडी करणार आणि डन. फ्राय केलेला राईस मस्त, हे चिकन गरम होतं, तुम्हाला दाखवतो.
चिकन एकच नंबर.
गरम गरम चिकनचा रस्सा आहे. बघा कसे चिकनचे पीस आहेत भारीवाले, बघा कसे आहेत. गरम गरम राईस, त्याच्यासोबत बघा कांदा. आता कसं आहे, एक नंबर ना. चला आता मग सुरुवात करूया खायला. चला या सगळं तुम्ही पण खायला.
चिकन.
तर बघू शकता तुम्ही, दरवाजाचा एक कोना खराब झालाय एकदम कॉर्नरमध्ये, कोपऱ्याला खालच्या साईडला, तो तो रिपेअर करायचा आहे. बघूया आजच्या दिवसात तो करण्याचा प्रयत्न असेल. आणि ये देखो, मैं हूँ तुम लोगों का भाई, एकच नंबर.
सो मंडळी, हे बघू शकता, ही आहे प्रॉपर्टी आमच्या वडिलांनी घेतलेली. त्याला पूर्ण असं फेन्सिंग वगैरे केलंय, पूर्ण पॅक बंद आणि डोअर पण केलाय. डोअर डोअरचं लॉकचं सिस्टम बाकी आहे अजून. दोन अडीच गुंठा प्रॉपर्टी आहे. इथं थोडंसं ॲडजस्टमेंट करायची बाकी आहे. हे थोडं ॲडजस्टमेंट केले. हे बाइंडिंगचे वायर आणून इथं ॲडजस्टमेंट करायचं बाकी आहे. या गॅपमध्ये पण करायचं बाकी आहे.
आतून खराब दिसेल ना.
बाहेरून पत्रा.
हम्म, एवढं कापायचं इथं पत्रा त्याच्या लेवल पत्र तयार आहे.
तुम्हाला अर्धा किलो पाहिजे ना बायडिंगची वायर?
हम्म, अर्धा किलो तिकडला इकडे जास्त लागणार आहे, कारण इकडे डबल टेबल येणार आहे. तिथं कसं आहे, ते तार आपल्या मोकळ्याच आहे, त्या त्या नुसतं ओढून बांधायचे फक्त. आता इथं डबल टेबल इकडे बांधायचे असं.
बरोबर. बायडिंगची वायर म्हणजे अशी साधीवाली?
नाही नाही, बायडिंग वायर ही ते हाय दुकानदाराला माहित असतं हो का, असली असली असते ही असली असते.
त्याला माहिती असेल ना दुकानवाल्याला? ओके, असलीवाली का?
हम्म. अर्धा किलो द्या म्हणायचं.
चालतंय.
नसलो मी घरात तरी ती घरात ठेवली तरी चालतं.
चालेल चालेल, ठीक आहे.
ओके ना?
ओके.
ते काय सचिन येतो येतो म्हणतोय, त्याला तरी गाडीमुळे त्या जमीन झाला जत्रेमुळे.
हम्म, यात्रा पण आहे ना त्याच्यामुळे मी बोललो चला एक फेरफटका मारून येतो, बघूया.
हो. हा, मी बी गेलो तर रानात, म्हटलं वैरण नाही, हाय सुट्टी तर वैरण आणावं म्हटलं, तर उद्या जायचे कामावर.
चालतंय, मी आणून ठेवतो.
हा चालतं चालतं.
ठीक आहे, तेवढं मारून घ्या.
हा.
ओके. सो मंडळी बघू शकता तुम्ही, मी ही घेतलेली आहे वाइंडिंग वायर. मिस्त्रीने सांगितल्याप्रमाणे अर्धा किलो. तर ही वाइंडिंग वायर आता मिस्त्रीकडे देणार आहे आणि मिस्त्री राहिलेले जे काम आहे कंपाऊंडचं ते आता पूर्ण करेल. थोडंसंच काम बाकी आहे, फक्त वाइंडिंग वायरच घेऊन द्यायचं बाकी होतं. तर चला हे मिस्त्रीच्या घरी नेऊन देऊयात. तर वाइंडिंग वायर मिस्त्रीच्या घरी दिली आहे. आता मी निघालोय घरच्या दिशेने. बाकीची पण काम आहेत. जो जुन्या घरचा म्हणजे जो आमच्या माळावरती घर आहे त्या घराचा जो मेन डोअर आहे त्या डोअरचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तो पण सॉर्ट आउट करायचा आहे. तर बघूया कसं काय होतं ते, भेटूया थोड्या वेळाने.
तर आता आम्ही निघालो आमच्या रानाच्या दिशेने. अतिशय तीव्र वेगाने बघू शकता रायडर आहे दत्ताभाई. दत्ताभाई खूप स्पीडमध्ये आणि जबरदस्त वाली गाडी चालवते. मी बसलोय मागे, बघा काय स्पीड आहे बाईकची. चला मग आता आपण डायरेक्ट आमच्या रानातच भेटूया.
बघूया आता दत्ताबाईची रायडिंग स्किल माहिती पडेल आता. डॉबरमॅन एक नंबर.
नाही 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 करायचे आहे. काय झालं, ती का बुडक्यासाठी थांबलं होतं, त्याला ती पाईपलाईनचं काम लागलं होतं मोठं, त्यामुळे थांबलं. हे सगळं इकडचं सगळं काढून सगळं काढून नेलंय तिकडचं. हा नाही, फोन माझा फोन खराब झालाय माझा. हा नेली नेली सगळे नेली. ही हो ही आता ही उचलायचे मोठं मोठं ही असलं ते पुढं दिसते. हा ही आता उचल उचलणार आहे, येतोय चार वाजता, चार वाजता उचलून नेणार आहे.
सो मंडळी, आमचं जे रानामध्ये जे काम होतं ते काम आता झालंय. थोडंसं पाहणी करायची होती, खूप दिवसानंतर आलो होतो आम्ही रानामध्ये, तर मी दत्ताबाईला घेऊन आलो होतो. तर आता मी चाललोय घरी. तर टाटा बाय.
मार. एकच नंबर रायडर कसला झिरो.
मारलाय गाडी आई बहीण केली.
ए कुठ्यात बोल.
So hey guys, back to pavilion right now. चाललोय आता घरी. मस्त मजा आली, एकच नंबर.
तर आज मी आलेलो आहे माझ्या परममित्राच्या घरी, म्हणजेच मिस्टर अँडी. आणि बघू शकता तुम्ही माझ्या मागे हे आमचा मित्रपरिवार. एकोणीसशे मला वाटतंय खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे की हा आमचा मित्र आमच्याबरोबर स्कूलमध्ये होता, शाळेमध्ये होता. मला वाटतं I think दहावीपर्यंत, नववीपर्यंत होता, नववीपर्यंत होता. त्याच्यानंतर कुठे काय झाला मला माहिती नाही आणि आजच दिसतोय मला. आज म्हणजे मला काल भेटला होता, पण काल काय मी ब्लॉगमध्ये त्याला घेऊन नाही शकलो. त्याला आज घेतो. मिस्टर समीर राहतात वरडीमध्ये, आपले मुंबईकर आहेत, आम्ही पण मुंबईकर, समीर पण मुंबईकर. हे बघा गाववाले, हे गाववाले आहेत. तर आनंद आज आम्हाला आमंत्रण दिलं आहे चायचं. किती मोठं त्याचं काळीज आहे, किती मोठं त्याचं काय बोलतात त्याला, काय असतं, <laughs> किती मोठं, म्हणजे त्यानं मोठ्या मनाने आज चाय प्यायला बोलवले, मला बोलवले, समीरला बोलवले. तर माझ्या मित्राने आज सगळ्यांसाठी चाय केलाय, खूप छान.
मुंबईवरून वर्ष
येणार ना पुढच्या महिन्यात यात्रेला?
कुठली जयंतीला म्हण यात्रेला
फादर म्हणले येणार आहेत गोटला. गोट आता आता आहे ना गोटची? कोण म्हणलं?
कुठली
चाय.
ए जोक मारा.
ज्योतिष यात्रा.
हा
ए क्या यार.
बस एक बस एक बस एक.
तर मंडळी बघू शकता तुम्ही, तर
तर मंडळी बघतो माझं मी मी तर काय चालू आहे असं हात घेऊन. अरे
हाच तो पोरगा, आणि यांच्याकडे जी गाडी ती गाडी मला दिली नव्हती एकदा.
मीच तो मीच मी
मग मी अम्बिशन ठेवलं आणि मी नवीन गाडी घेतली.
त्यांचं यांनी आता पण साळा बोलल्यामुळे साळा पुढे वाढून मी
हाच तो पोरगा सारखा पडतो गाडीवर.
सहावी बारा पडायची.
तर मंडळी एकदम दिवसाच्या शेवटी म्हणजेच एकदम सरते शेवटी संध्याकाळी आमचे पंचशील तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांची एक मीटिंग बसली होती, बैठक बसली होती काही महत्त्वपूर्ण गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी. तर चर्चा तर सफल झाली आहे.
काढ फोटो, फोटो काढ.
फोटो नाही बाबा, डायरेक्ट व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही दिसणार.
लगाव कान को.
बाबा the great.
हे काढ त्यातले पाच. हे गुलाबजाम काढ. आपली जायचे.
हे खा, ही भारी लागते. महिना झाला सारखे येतं.
ते नको ते.
काल गेलो होतो गावाला.
तुला घ्यायचं असलं घे, मला ते घे.
गेट टुगेदर कार्यक्रम होता.
क्या क्लासमेट्स
तुम कितना भेजे तुमको?
आपका है क्या?
ये तो हमारी भाषा में.
तो जाओ बाबा भैया, गेट टुगेदर करो.
आयो तो आलो करून रात्री आलो.
एक नंबर ना फिर.
एकच होय.
एवढा डब्बा है की हो रहने दो, पका नहीं अभी.
वो दिखाने का बहुत है. पुणे को गया, बॉम्बे को गया, लड़की को भेजा.
इतना लंबा लंबा. हम्म कितने साल की बैच?
नहीं, नाइन्टी वन नाइन्टी टू.
मेरे उम्र की. ये आपके इधर का है क्या?
क्या देखिए
मेरे को कुछ समझ में नहीं आ रहा.
नहीं.
नाइनटीन नाइन्टी टू में ये छोटा चड्डी पहनता था ना?
अरे मेरा जन्म था वो.
मैं नाइनटीन नाइन्टी में.
वही तो छोटा चड्डी पहनता था ना?
नहीं, लंगोट था.
पाचवी में था.
लंगोट.
उस टाइम में पाचवी था.
बाबू भैया दो जल्दी.
तेल पाव किलो दे दो.
ये मेरा नाम देखो, ये ये क्या देखो, बाबू मुझे बनी <laughs> देखो कैसे लगे बनी नीचे लिखे क्या मैडम?
अभी क्या समझ में आएगा?
तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझा जे यूट्यूब चॅनल आहे राहुल चिते व्लॉग्स, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.